सरकारचा टक्केवारी सरकारचा जय जिजाऊ, महापुरुषाच्या पुतळ्यामध्ये टक्केवारी घेणाऱ्या तिगाडी सरकारचा महापुरुषामध्ये टक्केवारी खाणाऱ्या तिगाडी सरकारचा
निषेध असो. निषेध असो. जय शिवराय. निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी राजकोटवर आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळ्याचे बांधकाम पूर्ण झालेले असताना फक्त आठ महिन्यात हा पुतळा अपमानास्पद स्थितीत कोसळला. या घटनेचा महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री यांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी संभाजी ब्रिगेड वणी यांनी निवेदनातून तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांना केली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अजय धोबे, मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष अंबादास वागदरकर, भाऊसाहेब आसुटकर, आशिष रिंगोले, संजय घोडे, अमोल लोखंडे, दत्ता डोहे, ड अमोल टोंगे, अभय पाणघाटे, आबिदभाई हुसैन, वसंता थेटे, अरुण डवरे, नितीन मोवाडे यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्ही वणीचे तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदनाचा विषय असा आहे की काल दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जलदुर्ग सिंधुदुर्ग जवळ शेजारील राजकोट व राजकोट किल्ल्यावर आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा एकाएकी को- कोसळून पडला व त्यासाठी दोषी असलेले मंत्री रवींद्र चव्हाण व इतरांवर तात्काळ कारवाई करण्यासंदर्भात आज आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की हे बी जे पीचं सरकार गेल्या दोन हजार चौदापासून आलेलं आहे. राज्यात आणि केंद्रात यांचं सरकार आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. या दहा वर्षात जे काही बांधला गेलेलं आहे या सर्व बांधकामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल- झालेला आहे. आणि सोबतच म्हणजे महाराष्ट्राचं, देशाचं नव्हे तर जगाचं आराध्य दैवत असलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा आठ व आठ महिन्यापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे प्रधानमंत्री व इतर म- इतर प्रमुख अ, मंत्र्यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं आणि पुतळा हा अ, आठ महिन्यातच कोसळला आहे. तर यावरून एक बाब लक्षात येते की बीजेपीने किती मोठा भ्रष्टाचार करत आहे. प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार आहे, नालीत भ्रष्टाचार, रोडमध्ये प्र- भ्रष्टाचार, परंतु जे काही अ, मानवांसाठी जे आदर्शवत असे महापुरुष आहे त्यांच्या तरी किमान पुतळा असो किंवा त्यांच्या प्रतिमा प्रतिमा बांधकाम असो याच्यात भ्रष्टाचार होता कामा नये. म्हणूनच या ठिकाणी आम्ही या निवेदनातून एक मागणी केली आहे की असा ज- हा जो काही प्रकार घडलेला आहे याच्यातील दोषींवर तात्काळ कारवाई व्हावी आणि रवींद्र चव्हाण यांचा राजीनामा दे, दे- येणाऱ्या आठ दिवसात घ्यावा, अन्यथा महाराष्ट्रभर स- संपूर्ण महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मोठं आंदोलन छेडून या सरकारला सर्वस्वी जबाबदार धरणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.